हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला असे 5 व्यायाम प्रकार सांगणार आहे, जे तुम्ही केले ना तर तुमचं वजन नक्की कमी होईल.
लेग्स को ऊपर उठाना है, जितना आप ऊपर उठा सकते हो उतना ऊपर. 1, continue, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 5, 4, 3, 2, 1 and relax, relax and relax.
तुम्हाला फक्त ह्या सगळ्या एक्सरसाइज 8 दिवस करून बघायच्या आहेत. तुम्हाला प्रत्येक एक्सरसाइजचे 3-3 सेट मारायचे आहेत. बघा फ्रेंड्स, तुमचं जे काही खाली पोट लटकतंय ना ते नक्की कमी होईल. तुम्हाला तुमचे दोन्ही हात तुमच्या कमरेवरती ठेवायचे आहेत आणि तुम्हाला तुमचा उजवा पाय वरती उचलायचा आहे. तुम्हाला गुडघ्यातून फोल्ड करायचं आहे आणि वरती उचलायचं आहे. जेवढा शक्य आहे तेवढा वरती उचला. असं तुम्हाला alternate करायचं आहे. 20 वेळा काउंट करा, 3 सेट मारा. बघा फ्रेंड्स, नक्की तुम्हाला तुमच्या पोटावरचा फॅट कमी होताना दिसेल.
कंधे जितना डिस्टेंस गैप रखो, हाथ ऊपर. यहाँ पे आपको श्वास लेना है.
त्यानंतर आपण इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत.
श्वास छोड़ते वक्त हाथ दोनों भी घुटने अंगूठे को टच करना है.
आपले दोन्ही पाय आपल्याला ना शोल्डर एवढे आपले ओपन करायचे आहेत आणि आपले दोन्ही हात सरळ वरती ठेवायचे आहेत आणि इथे आपल्याला श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत आपल्याला खाली वाकायचं आहे आणि आपल्या पायाच्या अंगठ्याला हात टच करायचे आहेत.
फिर से वापस इनहेल, एक्सहेल, इनहेल, एक्सहेल. कंटिन्यू करो. 2, 3,
पुन्हा वरती येताना श्वास घ्यायचा आहे, पुन्हा खाली जाताना श्वास सोडायचा आहे.
4, 5, 6, 7, 8, 9, 10, 5, 4, 3, 2, 1.
असं तुम्हाला 20 वेळा काउंट करायचं आहे. 3 सेट मारा. बघा फ्रेंड्स, सुरुवातीला हात जर खाली टच होत नसतील तर तुमचे जेवढे जात आहेत तेवढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला मी 100% सांगते की तुमच्या पोटावरचा फॅट नक्की कमी होईल. रेग्युलर करून बघा.
Relax, relax, relax. Left hand left thighs पे रखो और श्वास लेते वक्त राइट हैंड ऊपर, हाथ पूरा कान से टच होके आएगा. आपको जितना नीचे जा सकते हो उतना नीचे जाओ और होल्ड, वहां पे होल्ड. 1, हाथ एकदम स्ट्रेट. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 एंड आराम से रिलैक्स. लेफ्ट हैंड इनहेल, एक्सहेल, नीचे जाओ जितना जा सकते हो उतना.
इथे सगळेजण ना साईड बेंडिंग करत आहेत. आपले दोन्ही पाय आपल्याला ओपन करायचे आहे. 2 फुटाचा आपल्याला गॅप घ्यायचा आहे.
होल्ड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax, relax.
3 फुटा एवढे ओपन केले तरीही चालतील. आणि इथे तुम्हाला श्वास घेत हात पूर्ण आपल्याला आपल्या उजव्या साईडला हात stretch करायचा आहे. तुम्ही जेवढे सुरुवातीला खाली वाकू शकता तेवढे वाका, हात पूर्ण स्ट्रेट ठेवा, ज्यामुळे तुमच्या कमरेवरचा जो काही फॅट आहे ना तो कमी व्हायला मदत होईल.
1, right hand से, 2, अल्टरनेट, 3,
तुमच्या हातावरचा सुद्धा फॅट कमी होईल.
जितना हो रहा है उतना ही करो.
सुरुवातीला जेवढं होतंय तेवढं करण्याचा प्रयत्न करा.
4,
रेग्युलर तुम्हाला ह्याचे 3 सेट मारायचे आहेत.
5, 6,
20-20 वेळा असं काउंट करा आणि 3 सेट मारा.
7,
बघा फ्रेंड्स, तुमचा जो काही कमरेचा फॅट जास्त वाढलेला आहे, तुमची जी काही कमरेचा घेर खूप जास्त दिसतोय, तुम्हाला कुठलाही ड्रेस घातल्यावर, साडी नेसल्यावरती तुम्हाला खूप कंबर तुमची जाड जाड दिसत असेल तर त्याचा फॅट नक्की कमी होईल.
8, 9, 10, 2, 3, 4, 5,
तुम्ही फक्त तुम्हाला रेग्युलर 8 दिवस करून बघा.
6,
तुम्हाला 3 सेट मारायचे आहेत.
7,
त्यानंतर इथे होल्ड राहिल्यानंतर इथे सगळेजण कंटिन्यू करत आहेत.
8,
स्लोली करा, घाई करू नका.
9. ठीक. लेफ्ट हैंड कमर पे, उतना ही गैप रखो पैरों में. राइट हैंड ऊपर, हाँ, लेफ्ट पैर ऊपर उठाना है. हाँ, क्रॉस. 1, 2, 3, अपोजिट, हाँ, अपोजिट हैंड अपोजिट में. 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 5, 4, 3, 2, 1.
इथे सगळेजण ना फ्रंट किक करत आहेत.
Relax. हाथ चेंज करो, हाथ ऊपर, लेफ्ट हैंड ऊपर.
जर आपला उजवा पाय वरती येणार असेल तर आपल्याला डावा हात आपला टच करायचा आहे उजव्या पायाला आणि दुसरा हात आपल्याला कमरेवरती ठेवायचा आहे.
Start, start. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
कमरेवरती हात आपल्याला का ठेवायचा आहे? आपल्या बॅलन्ससाठी, आपली बॉडी बॅलन्स झाली पाहिजे म्हणून. तुम्ही सपोर्ट घेऊन सुद्धा करू शकता भिंतीचा. आणि तुम्हाला हे रेग्युलर करायचं आहे. तुमच्या हातावरचा, पोटावरचा, कमरेवरचा, तुमच्या मांड्यांवरचा जो काही फॅट आहे ना तो नक्की कमी होईल.
5 more. 5, 4, 3, 2, 1.
या एका एक्सरसाइजमुळे तुम्ही तुमच्या शरीरावरील फॅट कमी करू शकता.
Relax करके ऐसे, हाँ, लेग्स को ऐसे क्रॉस लेके जाना है.
फक्त तुम्हाला रेग्युलर करायचं आहे. 3 सेट मारा, 20-20 वेळा काउंट करा.
1,
सुरुवातीला पाय वरती येणार नाही, हळूहळू जसं प्रॅक्टिस कराल दररोज तसा हळूहळू तुमचा पाय वरती येईल.
2, ये थोड़ा इजी है, हाँ, आराम से करो. 3, 4, 5,
फक्त तुम्हाला रेग्युलर करायचं आहे. थोडं सुरुवातीला कठीण वाटेल. त्यानंतर इथे आपण स्क्वॉट्स करणार आहोत.
6, continue.
या एक्सरसाइजमुळे ना तुमच्या हिप्सवरचा, पाठीमागच्या तुमच्या मांड्यांवरचा आणि तुमच्या पोटावरचा फॅट नक्कीच कमी होईल.
7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
तुम्हाला फक्त रेग्युलर ह्याचे 20-20 करून असे 3 सेट मारायचे आहेत. तुम्हाला इथे सगळेजण सुमो स्क्वॉट्स करत आहेत. आपले दोन्ही पाय आपल्याला 2 फुटा एवढा आपल्याला गॅप ठेवायचा आणि ओपन करायचे आहेत आणि खाली जाताना आपले पाय क्रॉस आपल्याला घेऊन जायचे आहेत. असं कंटिन्यू करायचं आहे. आणि त्यानंतर इथे सूर्यनमस्कार करायचे आहेत.
Relax. 1, 2, 3, 4, 5, 6,
सूर्यनमस्कारमुळे ना फ्रेंड्स तुमच्या पूर्ण बॉडीची एक्सरसाइज होते. त्यामुळे तुम्ही तुमच्या एक्सरसाइजमध्ये सूर्यनमस्कार नक्की ॲड करा. होत नसतील तर आज 1 करा, उद्या 2 करा, असे हळूहळू तुम्हाला काउंटिंग वाढवायचं आहे.
7, 8, 9, 10, 11, 12.
आणि हे सगळ्या एक्सरसाइज तुम्ही रेग्युलर 8 दिवस करून बघा, तुम्हाला तुमचं शरीर नक्की हलकं हलकं वाटेल. आणि फ्रेंड्स, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका.
2, हाथ ऊपर सब लोग, एक मिनट वैसे रहो, ऊपर देखो.
आणि अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा.
3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12.
तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
Relax.